मराठीत सांगितलेलं कळत नाही, इंग्लिशमध्ये सांगू. I love you.
तुझ्या माग मी पळतो भोवऱ्यासारखा, तुझ्या माग मी पळतो भोवऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा, पिल्लू चेहरा तुझा मोगऱ्यासारखा.
जय शिवराय भावांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती R J creation Marathi आणखीन एक नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर बांधव, आजचा व्हिडिओ खूपच जबरदस्त झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आपण मराठी सॉन्गवरती बनवलेला आहे. तर बांधव, आजच्या व्हिडिओला अजून लाईक नाही केलं तरी क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं अशाच नवीन नवीन प्रकारचे स्टेटस व्हिडिओ एडिटिंग इथे शिकवत असतो. तर बांधव, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल. तर पाहणं तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या. तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो. आणि पाहणं तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणता प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो. चला तर मग भावांनो, जरा सेवा करू आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया. सर्वात पहिले आपल्याला alight motion ॲप ओपन करून घ्यायची आहे. alight motion ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला alight motion ॲपमध्ये बुकमार्क प्रिसेट आणि शेक प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायची आहे. इम्पोर्ट करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला सर्वात आधी आपल्याला आपला बिटमार्क प्रोजेक्ट आपल्याला ओपन करून घ्यायचा आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला तिथे एक इमेज आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. इमेज घेतल्यानंतर आपल्याला इथं समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, तिथपर्यंत आपल्या इमेज वाढवून घ्यायचं आहे. इमेज वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आता बॅक येऊन जायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला दोन लेअर आपण दिलेले आहेत, त्या दोन्ही लेअरवरती आपल्याला लॉंग प्रेस करून ठेवायचं आहे आणि इथं ॲरोच्या बाजूच्या ऑप्शनवरती टच करून आपल्याला त्या दोन्ही लेअर आपल्याला तिथं कॉपी लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे, तीन पॉईंट एकवीस सेकंदापर्यंत यायचं आहे आणि आपल्याला त्या दोन्ही लेअर तिथं पेस्ट दोन लेअर करून द्यायचे आहेत. त्यानंतर समोरच्या बीटपर्यंत यायचं आहे आणि त्या लेअरवरती आपल्याला टच करायचं आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमधून अशा पद्धतीने वाढवून घ्यायचे आहेत. दोन्ही लेअर आपल्याला टाईम ड्युरेशनच्या ऑप्शनमधून वाढवून घ्यायचे आहेत. वाढवून घेतल्यानंतर इथून आपल्याला परत आता लास्टपर्यंत आपल्याला इमेजेस ॲड करत जायचं आहे. तर इथून आपले आता जे काही इमेजेस असतील ते आपल्याला इमेजेस तिथे लास्टपर्यंत ॲड करून घ्यायचे आहेत.
तर पण आपल्या इथपर्यंत आपले फोटो ॲड करून झालेले आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला इथं शेक इफेक्ट द्यायचे आहे. त्याकरता आपल्याला इथं बॅक येऊन जायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथे एक नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात खाली येऊन जायचं आहे, आपल्या पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता दोन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे आणि परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर आपला जो लिरिक आहे त्या लिरिकच्या समोरच्या इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे या तीन नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला समोर यायचं आहे, समोर यायचं आहे आपल्याला इथं आता सहा पॉईंट नऊ सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर ते इमेजवरती आपल्याला टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. पेस्ट इफेक्ट करून दिल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज सोडून द्यायचा आहे, परत त्या समोरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. परत आपल्याला एक इमेज सोडून द्यायचा आहे, परत त्या समोरच्या इमेजवरती टच करून तो इफेक्ट आपल्याला तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. तर लास्टपर्यंत आपल्याला एक एक इमेज सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक होऊन जायचं आहे आणि परत आपला शेक इफेक्ट प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता चार नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक येऊन जायचं आहे, परत आपला बिटमार्क प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला खाली येऊन जायचं आहे, खाली आल्यानंतर येऊन जायचं आहे आपल्याला आता आठ पॉईंट नऊ सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, तीन डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचा आहे. आणि आता आपण एक एक इमेज इथं सोडलेला होता, ते एका एका इमेजेसला आपल्याला तो इफेक्ट तिथं पेस्ट करून द्यायचा आहे.
इफेक्ट पेस्ट करून झाल्यानंतर काय करायचं आहे, आता आपल्याला व्हिडिओ गॅलरीमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहणं तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.